तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आपले सरकार हे वेबसाईटवरती मित्रांनो तुम्हाला अवघ्या 23.60 पैशामध्ये असे मित्रांनो तुम्हाला फवारणी पंप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये आपले सरकार mhadbt ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेबसाईट दिलेली आहे, ही गव्हर्नमेंटची. मित्रांनो, 26/8/2024 पासून मित्रांनो ह्याची तारीख वाढवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन अर्जदार असाल तर मित्रांनो अर्जदार नोंदणीवरती जाऊन तुमची नवीन नोंदणी करा किंवा वापरकर्ता ID असेल तर किंवा आधार कार्ड नंबर असेल तर मित्रांनो तुम्ही आधार कार्डवरती पण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे वापरकर्ता ID आहे. वापरकर्ता ID टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा ID password टाकल्यानंतर तुम्हाला ते कॅप्चा फिलअप करून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर हे प्रोफाईल ओपन होऊन जाईल मित्रांनो. तसेच मित्रांनो तुम्हाला कृषी विभाग इथं गेल्याच्या नंतर मित्रांनो अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अर्ज सादर करा हे बघू शकता कृषी यांत्रिकीकरण याच्यावरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तसेच कृषी यांत्रिकीकरणमध्ये इथे आल्याच्यानंतर मित्रांनो मुख्य घटकवरती तुम्हाला इथे निवड करायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजारच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. तसेच मित्रांनो याच्यामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मनुष्य चालित अवजारवरती क्लिक करायचं आहे. आणि तसेच मित्रांनो तुम्हाला इथे बॅटरी संचालित फवारणी किंवा याच्यामध्ये दोन ऑप्शनच फवारणी हे दोनमधली तुम्हाला एकाला क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि इथे क्लिक करून मित्रांनो तुम्हाला जतनवरती इथे टिक मार्कवर जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथं येसवरती तुम्हाला क्लिक करून तुमचा अर्ज सर्व घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केलेला आहे, आपण ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसेच मित्रांनो कृषी हे तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होऊन जाईल, तिथं अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्या, ह्याच्यावरती क्लिक ओके करायचं आहे तुम्हाला. ओके क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. इथे तुम्हाला पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही हे भरलेला तालुका, मुख्य घटक हे सर्व तुमचं इथे येऊन जाईल माहिती सर्व तुम्हाला.
योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी व मार्गदर्शक सूचना लागू राहतील.
इथं प्राधान्य क्रमांकामध्ये तुम्हाला एक क्लिक करायचं आहे.
या ऑप्शन समोरील टिक बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आणि मित्रांनो तुमच्यासमोर अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपणाला या ठिकाणी 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे.
अर्ज सादर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक पेमेंट मेक पेमेंट म्हणून इथे येऊन जाईल.
त्यासाठी मेक पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं पेमेंट करायचं आहे 23.60.
मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपणाला या ठिकाणी net banking, credit card, debit card किंवा IMPS असे चार ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही पेमेंट करण्यासाठी तुम्ही UPI, Bhim किंवा UPI ID, online payment, net बँकिंगचा पण वापर करू शकता.
आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करून क्रेडिट डेबिट कार्ड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इथे मेक पेमेंटवरती क्लिक करून तुमचं पेमेंट इथून करून द्या.
क्लिक केल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, हे बघा, पेमेंट डिटेल्समध्ये तुमचे इथं सर्व डिटेल्स येऊन जाईल.
प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला QR हा ऑप्शन या ठिकाणी दिसत असतो.
हे इथे तुम्ही SBI QR कोडचा पण इथं वापर करून मित्रांनो तुम्ही पेमेंट करू शकता.
या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेक पेमेंट फॉर 23 रुपये 60 पैसे या ऑप्शनवरती क्लिक करायचं.
तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.
QR स्कॅन करून आपणाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. पेमेंट.